GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ग्रॅज्युएटी सेवा निवृत्ती उपदान संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पेन्शनधारकांच्या कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सेवानिवृत्ती उपदान 20 लाख रुपये करण्यासंदर्भात सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य शासनानं निर्णय घेतलेला आहे. 2024 पूर्वी निवृत्तीवेतनधारकांना मिळत असलेल्या 14 लाख रुपये ग्रॅज्युएटीत वाढ करून केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त होणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांनाच 20 लाख रुपये ग्रॅज्युएटी देण्याचा शासन निर्णयास आव्हान देणारी याचिका खंडपीठात दाखल करण्यात आलेली आहे. धुळे व जळगाव येथील निळकंठ भंगाळे, सतीश चौधरी, सुनील शिंदे आणि इतर याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटल्यानुसार ते सर्व 1 जानेवारी 2016 ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान निवृत्त झालेले आहेत. राज्य शासनाच्या वित्त विभागानं 10 ऑक्टोबर 2024 च्या शासन निर्णयानुसार राज्यातील केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त होणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांच्या ग्रॅज्युएटीमध्ये वाढ करून त्यांना 20 लाख रुपये ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना तो लाभ मिळावा यासाठी आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाच या निर्णयाचा लाभ देण्याच्या अटीच्या वैधतेला देखील आव्हान देण्यात आलेलं आहे. सदर अट निराधार असल्यानं असंवैधानिक व घटनाबाह्य असल्याचा आणि राज्यघटनेच्या कलम 14 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या 30 जानेवारी 2013 च्या आदेशाचा भंग करणाऱ्या असल्याचा युक्तिवाद ॲड प्रमोद ए पिसाळ यांनी सुनावणी दरम्यान केलेला आहे. त्यामुळे निश्चितच 2016पासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील याचा लाभ सातव्या वेतन आयोगानुसार मिळावा यासाठी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आपल्या माहिती दाखल राज्य शासनानं सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर 1 जून 2016पासून पूर्वी मिळणारी 3.5 लाख रुपये ग्रॅज्युएटी 5 लाख केलेली आहे. नंतर 1 सप्टेंबर 2009पासून पूर्वी मिळणारी 5 लाख रुपये ग्रॅज्युएटी आता 7 लाख रुपये केलेली आहे आणि त्यानंतर 1 जानेवारी 2016पासून पूर्वी मिळणारी 7 लाख रुपये ग्रॅज्युएटी 14 लाख रुपये केलेली होती आणि त्यानंतर आता 10 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार 1 सप्टेंबर 2024पासून पूर्वी मिळणारी 14 लाख रुपयेची ग्रॅज्युएटी जी आहे ते आता 20 लाख रुपये केलेली आहे. परंतु याचा लाभ जो आहे तो 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाच होणार होता आणि याला आव्हान देणारी याचिका अखेर आता दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळं 2016पासून जे कर्मचारी त्यांना सुद्धा या ग्रॅज्युएटीचा लाभ व्हावा या संदर्भातली ही याचिका आहे. निश्चितच या संदर्भातला निर्णय येत्या काही काळामध्ये होऊ शकतो. त्यामुळं पेन्शनधारक, निवृत्ती वेतनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.